चरस हा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या नेपाळदेशाचा नागरिक व त्याचा साथीदार यांना ताब्यात घेण्यास खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखेस यश. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने आयुक्तालयातील अंमली पदार्थ विक्री व सेवन रोखण्याकरिता खंडणी विरोधी पथक प्रभारी श्री राहुल राख यांनी या संदर्भात माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार माहिती घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयेंद्र आंबवडे यांना दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी नायगाव पूर्व नवकार सिटी फेज दोन येथे दोन इसम चरस विक्री करण्याकरिता येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीची शहानिशा करणे व मिळून आल्यास कारवाई करणे याकरिता माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून नायगाव पूर्व नवकार सिटी फेज दोन झिशान स्टार आर्केड या ठिकाणी इसम नामे एक प्रकाश श्रीकांत थापा, वय सेहेचाळीस वर्ष, राहणार डी दोनशे चार, बिल्डिंग नंबर दोन, नवकार सिटी फेज दोन, नायगाव पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. दोन मोहम्मद वाहिद शमीम शेख, वय सत्तावीस वर्ष, राहणार सोमेश्वर नगर चाळ, रूम नंबर पाच, अल हाफिज कंपाऊंड, नायगाव पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांना ताब्यात घेतले. ताब्यातील इसमांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता इसम नामे प्रकाश श्रीकांत थापा याने स्वतःच्या कब्जात नऊशे एकेचाळीस ग्रॅम वजनाचा छत्तीस लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचा चरस, मोबाईल फोन व इतर मुद्देमाल असा छत्तीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंच्याण्णव रुपये किमतीचा व त्याचा साथीदार नामे मोहम्मद वाहिद शमीम शेख याच्याकडे मोबाईल एकूण पंधरा हजार रुपये किमतीचा असा एकूण किंमत सदतीस लाख तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून तसा तो सविस्तर पंचनामा करून ताब्यात घेण्यात आला आहे. सदरबाबत नायगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन पाच पाच दोन हजार पंचवीस एन डी पी एस कायदा आठ वीस प्रमाणे नमूद आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून ताब्यातील इसम नामे प्रकाश श्रीकांत थापा व मोहम्मद वाहिम शमीम शेख यास जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता नायगाव पोलीस ठाणे यांच्या सुपूर्द करण्यात आले आहे.
सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री निकेत कौशिक, माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे, माननीय पोलीस उपआयुक्त श्री संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल राख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास कुटे, विजयेंद्र आंबवडे, पोलीस उपनिरीक्षक ओंकार कोवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शकील पठाण, पोलीस हवालदार राजवीर संधू, राजाराम काळे, सतीश जगताप, सुनील गोमासे, शरद पाटील, अनिल नागरे, अकिल सुतार, पोलीस अंमलदार साकेत माघाडे यांनी यशस्वी कामगिरी केली आहे.